नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
जालन्यात नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेमध्ये दोनशे कोटीपेक्षा जास्त रुपयांचा घोटाळा झाला असल्याचा गंभीर आरोप काँग्रेसचे सुरेश गवळी यांनी आज पत्रकार परिषदेत केला आहे. या घोटाळ्यात उपविभागीय कृषी अधिकारी शीतल चव्हाण दोषी असल्याने त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे.
जालना जिल्ह्यातील नानाजी देशमुख संजीवनी शेडनेट घोटाळा केवळ अडीच कोटींचा नसून अडीचशे कोटी रुपयांचा असल्याचा आरोप काँग्रेसचे सुरेश गवळी यांनी केलाय. सुरेश गवळी यांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. जालना जिल्ह्यातील उपविभागीय कृषी अधिकारी पदावर कार्यरत असलेले शीतल चव्हाण यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून शेडनेट, ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन योजनेमध्ये वितरकांसोबत संगनमत करून करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे. या बनावट देयके तयार करून करोडो रुपयांचे अनुदान वितरित करण्यात आले आहे. त्यामुळे यात दोनशे कोटी रुपयांपेक्षाही जास्त रकमेचा घोटाळा झाला असून तपास पथकांची स्थापना होऊन अडीच वर्षाचा कालावधी झालेला असून अद्याप चौकशी पूर्ण झालेली नाही. त्यामुळे कोट्यावधी रुपयांचा अपहार करून देखील सदरील प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत आहे. त्यामुळे या प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी सुरेश गवळी यांनी केली आहे.
झाली. आता या घोटाळ्याचं स्वरूप नेमकं कुठपर्यंत पोहोचलंय, कशा स्वरूपाचा हा घोटाळा झालेला आहे?
हा आपल्या जालना जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा उंचाक वाढवण्यासाठी पोखरा योजना आली होती. एक हजार कोटीचं ते म्हणजे योजना होती. एक हजार कोटीमध्ये पण शेतकऱ्याचा उंचाक न, न वाढता अधिकारी आणि एजन्सीधारक यांचाच उंचाक वाढवण्यासाठी त्यांनी शेतकरी आणि म्हणजे सरकार या दोघांना फसवून या अधिकाऱ्यांना जवळपास अडीचशे कोटीच्या वरती घोटाळा हा जालना जिल्ह्यामध्ये केलेला आहे. त्यावेळी आता मातामध्ये एल क्यू झाला तेव्हा कृषी मंत्र्यांनी जे उत्तर दिलं ते एकदम हास्यास्पद दिलं की अडीच कोटी अडीच कोटी ही रिकव्हरी आहे, ऑलरेडी निघालेली आहे आणि हा अडीचशे कोटीच्या वरती घोटाळा आहे. त्यांनी सांगितलं मी पंधरा दिवसात चौकशी करतो. मग पंधरा दिवसात चौकशीचा अहवाल ते सादर करणार आहे, परंतु दुसऱ्याच दिवशी ऑर्डर काढली आणि जे पथक प्रमुख होते जेडीए देशमुख साहेब त्यांच्याऐवजी रेग्युलर पथक म्हणजे तिथं ज्यांनी जेडीएची नियुक्ती केली आणि ते जालन्यामध्ये सहा महिने ऑलरेडी आत्म्यामध्ये जे ज्या याच्यात घोटाळा झालेला आहे त्याची सुद्धा चौकशी चालू आहे ज्या युनिटची, त्याचे ते इन्चार्ज होते. मग तुम्ही काय चोराच्या हातातच तिजोरीची चाबी दिली का?
का तुम्हाला हा घोटाळा दाबाचा आहे, कृषी मंत्र्याला हा घोटाळा दाबाचा आहे. या कृषी मंत्र्यांनी ऑलरेडी मला वाटतं याच्या मागे जर गुन्हे दाखल झाले तात्काळ त्याचे आकाही बाहेर येतील आणि यांचे जे कोणी हे होईल.
या प्रकरणी धनंजय मुंडे यांनी सुद्धा चौकशीचे आदेश काढले होते, त्यानंतर ते चौकशी बंद करण्याचे आदेश सुद्धा त्यांनी काढले होते. आता नेमकी तुमची मागणी काय?
धनंजय मुंडे यांनी चौकशीचे आदेश नव्हते काढले, गुन्हा दाखल करण्याचे आदेश काढले होते आणि गुन्हा दाखल करण्यासाठी स्थगिती त्यांनी दिली की पूर्ण चौकशी झाल्याच्या नंतर गुन्हा दाखल करा. परंतु गुन्हा दाखल करायचा तर दुसरीकडे राहिलं, पण चौकशीच पूर्ण होऊ दिली नाही. चौकशी आतापर्यंत त्यांनी आठ दिवसात चौकशीचा अहवाल तत्कालीन जेडीए मोठे असतील यांना त्यांनी आठ दिवसात अहवाल द्यायचा होता, ते रिटायर झाले तरी अहवाल दिला नाही दीड वर्षाच्या नंतर. आणि आता नंतर ती मीडियाचा तुमच्या सगळ्या मित्रमंडळीचा सहकार्यानं आणि आमच्या पाठपुराव्यानेही नंतर परत चौकशी सुरू झाली आणि एकोणचाळीस पथक ही जालना जिल्ह्यात दाखल झाले होते. आणि चौकशी प्रगतीपथावर असताना एक नवीन त्याला म्हणजे शुक्लकाष्ट लागलं आणि कृषी मंत्र्यांनी इथं जेडीएची ऑर्डर काढली आणि जे ज्यांच्याकडे चार्ज होता त्यांचा चार्ज काढून त्यांना जे रेग्युलर जेडीए शिंदेना जे का चार्ज दिला, मग जे चोरीमध्ये सहभागी होते त्यांनाच तुम्ही चार्ज दिला म्हणजे तुम्हाला घोटाळा दाबाच आहे. आणि यांनी जर प्रयत्न केला मी हे नाही या प्रकरणी न्यायालयात जाणार आहे, यांच्यावर गुन्हे दाखल करा, हीच माझी मागणी प्रमुख.
आता मला हे सांगा की नेमकं या संपूर्ण प्रकरणात कोणकोणत्या कृषी मंत्र्याचा यात सहभाग असल्याचा तुम्हाला संशय?
माझा जे की नाही कृषी मंत्र्याच्या सहभागापेक्षा हे जे अधिकारी आहे, कृषी मंत्र्याचा आशीर्वाद असल्याशिवाय घडू शकत नाही. परंतु कृषी मंत्र्याचा आशीर्वाद यांना मिळाला असेल पण त्याच्यामध्ये जे अधिकारी दोषी आहे त्याच्यात म्हणजे तत्कालीन कृषी अधीक्षक असेल, तत्कालीन जे काही जेडीए असेल, या सगळ्यावर जे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि पारदर्शक चौकशी झाली पाहिजे.
जालन्यातील बेथलम गावातील युवकाचा जुन्या वादातून मारहाण करून खून करण्यात आलाय. ही घटना मंगळवारी समोर आली आहे.
पंधरा जुलै रोजी जालन्यातील बेथमल गावामध्ये जुन्या वादातून युवकाला लाथाबुक्क्यानं बेदम मारहाण करण्यात आली असून या मारहाणीमध्ये रोहित प्रकाश निर्मळ या युवकाचा मृत्यू झालाय. या प्रकरणात तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी मयताच्या भावाच्या तक्रारीवरून तालुका पोलीस ठाणे इथं अभिषेक मोशे निर्मळ याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यासोबतच एका संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास तालुका पोलीस करत आहेत.
जालना येथील जिल्हा स्त्री रुग्णालयातील डॉक्टरांनी मागील तीन वर्षामध्ये सव्वीस हजार महिलांची प्रसूती करून त्यांना नवजीवन दिलं आहे.
जालना येथील शासकीय स्त्री रुग्णालयामध्ये शहरासह अनेक तालुक्यातील आणि गावखेड्यातील गर्भवती महिला रात्री अपरात्री अतिशय क्रिटिकल कंडिशनमध्ये प्रसूतीसाठी रुग्णालयामध्ये दाखल होत असतात. तीन वर्षात अशा सव्वीस हजार महिलांची गुंतागुंतीची प्रसूती करून त्यांना नवजीवन देण्यात स्त्री रुग्णालय आणि डॉक्टरांना यश आलंय. जिल्ह्यातील स्त्री रुग्णालय मागील तीन वर्षांमध्ये जिल्हाभरातून प्रसूतीसाठी दाखल झालेल्या गर्भवती मातांची आकडेवारी बघता जालना जिल्ह्यातील ऐनवेळ प्रसूतीसाठी दाखल होणाऱ्या गर्भवती महिलांची संख्या सर्वाधिक असल्याचं दिसून येतं. मागील तीन वर्षांमध्ये जवळपास जालना स्त्री रुग्णालयामध्ये सव्वीस हजार गर्भवती मातांची नैसर्गिकरित्या प्रसूती करण्यात आली असून जवळपास सहा हजार पेक्षा जास्त मातांची सिझेरियन करण्यात आली आहे. स्त्री रुग्णालयामध्ये रात्री उशिरा आलेल्या गर्भवती महिलांना रुग्णालयामध्ये दाखल करून घेणं, त्यांच्या सर्व तपासण्या करून घेणं आणि गर्भातील बाळांचे हृदयाचे ठोके तपासणं, त्यानंतर प्रसूती नैसर्गिकरित्या होणार की सिझेरियन करावे लागणार हे निश्चित झाल्यानंतरच नातेवाईकांना विश्वासात घेऊन हे सर्व केलं जातं, असं स्त्री रुग्णालय येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर एस झेड गवारे यांनी बोलताना सांगितलंय.
जिल्हा स्त्री रुग्णालयामध्ये प्रसूती विषयक माता आणि बाल यांना सेवा दिल्या जातात. गेल्या तीन वर्षाची जर आकडेवारी पाहिली तर जवळपास या रुग्णालयामध्ये आज रोजीपर्यंत सव्वीस हजार प्रसूतीविषयक सेवा दिलेली आहे, म्हणजेच प्रसूती झालेल्या आहेत आणि जवळपास स सहा हजारापर्यंत सिझरविषयक शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. यामध्ये ग्रामीण स्तरावरून ज्या संदर्भित रु महिला या रुग्णालयात आलेल्या आहेत अशा जवळपास संदर्भित झालेले रुग्ण सहा हजार आहेत आणि या रुग्णालयातून अतिगंभीर किंवा हायरिस्क मदरच फक्त आम्ही अत्यावश्यक सेवा म्हणून संदर्भित करतो. तर हायरिस्क मदर म्हणजे ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि गाव पातळी स्तरावरून इतर रुग्णालयातून या रुग्णालयामध्ये हायरिस्क मदर ज्या या रुग्णालयात संदर्भित झालेल्या आहेत अशा एकोणीसशे बारा आहेत, म्हणजे एकोणीसशे बारा मातांची गंभीर मातांची सेवा या रुग्णालयाने दिलेली आहे.
जालना येथील जे ई एस महाविद्यालयाने the great courses या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या ऑनलाईन शिक्षण व्यासपीठाशी महत्त्वपूर्ण सामंजस्य करार केला आहे. या करारामुळे केवळ जे ई एस महाविद्यालयातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचे शिक्षण आता सहज उपलब्ध होणार आहे. प्राचार्य डॉक्टर गणेश अग्निहोत्री यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी डॉक्टर राजेश सरकटे, डॉक्टर यशवंत सोनुने, प्राध्यापक शिल्पा कवना, डॉक्टर उमेश मोगले यांची उपस्थिती होती.
नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर गणेश अग्निहोत्री, माझे सर्व सहकारी उपस्थित, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि पुन्हा एकदा एक नवीन पायंडा, एक नवीन उपक्रम जे एस महाविद्यालयामध्ये आपण चालू करत आहोत आणि त्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. आपण एकविसाव्या शतकातील मुलांना तयार करण्यासाठी, एम्प्लॉयबिलिटी वाढवण्यासाठी आणि स्किल एन्हान्समेंट करण्यासाठी म्हणून एक ग्लोबल पार्टनरशिपचं इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे आणि ग्लोबल अकॅडमिक पार्टनर म्हणून आपण the great courses, ज्याला सर्वसाधारणपणे नेटफ्लिक्स ऑफ एज्युकेशन असं म्हणतात, या प्लॅटफॉर्मबरोबर आपण पार्टनरशिप केलेली आहे आणि या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून अकरावी, बारावी, यू जी आणि पी जी आणि वोकेशनल लर्नर्स या सगळ्यांना एक वेगळा प्लॅटफॉर्म इथे मिळणार आहे. साधारणपणे ट्वेंटी थाउजंड लेक्चर्स या ग्रेट कोर्सेसच्या माध्यमातून सर्वांना उपलब्ध होणार आहेत. या ट्वेंटी थाउजंड लेक्चर्समध्ये अगदी सगळे करिक्युलम अलाईन, म्हणजे एन ई पी करिक्युलमला अलाईन असणाऱ्या सगळ्या कंटेंटचा तिथे समावेश इथे होणार आहे. म्हणजे मूळ असं आहे की जे ई एसमधील टीचर्स आणि ग्रेट कोर्सेसमधील टीचर्स यांच्यामध्ये एक बेस्ट इंटरॅक्शन होणार आहे आणि मुलांना एक व्हिडिओ कंटेंट आपल्याला त्यातून शेअर करता येईल, जेणेकरून मुलांना एक वेगळ्या प्रकारची प्रॅक्टिस मिळेल, इंटरनॅशनल एक्सपोजर मिळेल आणि इंटरनॅशनल ऑपॉर्च्युनिटीसुद्धा मिळतील. केवळ कंटेंट बेस्ड या ठिकाणी व्हिडिओज असणार नाहीत मुलांसाठी, तर मुलांना हॉबीज, लाईफ लर्निंग काही स्किल्स असतील किंवा कम्युनिकेशनचे स्किल्स असतील किंवा इवन त्यांच्या हॉबीच्या अनुषंगाने, समजा आता फोटोग्राफी करायची असेल मुलांना, काही मुलांना कुकिंगमध्ये इंटरेस्ट असेल किंवा काही मुलांना ड्रायव्हिंगमध्ये इंटरेस्ट असेल, काही मुलांना ड्रोनच्या संदर्भामध्ये इंटरेस्ट असेल, ॲस्ट्रॉनॉमीमध्ये इंटरेस्ट असेल, तर अशाही मुलांसाठी ग्रेट कोर्सेस हा एक बेस्ट प्लॅटफॉर्म आहे आणि तो जे ई एसच्या माध्यमातून पहिल्यांदा महाराष्ट्रात उपलब्ध होत आहे. आणि म्हणून ग्रेट कोर्सेसचं मी स्वागतच करीन, त्यांच्या प्रयत्नांना मी नक्कीच त्यांचं कौतुक करीन आणि जे ई एससाठी म्हणून खास ग्रेट कोर्सेसच्या माध्यमातून सगळे इंटरनॅशनल टीचर्स जे की हार्वर्ड युनिव्हर्सिटीमधून आहेत, बॅब्सनमधून आहेत, काही जॅपनीज युनिव्हर्सिटी आहेत, काही सिंगापूरच्या युनिव्हर्सिटीज आहेत, काही चायनीज आहेत, काही कोरियन युनिव्हर्सिटीज आहेत, काही युरोपियन युनिव्हर्सिटीज आहेत, अशा सगळ्या युनिव्हर्सिटीजमधून एक लेखाजोखा काही टीचर्सनी त्यांच्या त्यांच्या कंटेंटला अनुसरून, म्हणजे maybe it can be economics, maybe it can be public administration, physics, chemistry, nano technology, biotechnology, botany, zoology वगैरे वगैरे वगैरे, अँथ्रोपॉलॉजी, अशा अनेक विषयांमध्ये ग्रेट कोर्सेसचे व्हिडिओज मुलांसाठी अत्यंत नाममात्र शुल्कामध्ये आपण उपलब्ध करणार आहोत. आणि त्यासाठी म्हणून सगळ्या मुलांना माझं आव्हान आहे, केवळ मुलांनाच म्हणून नाही तर इव्हन आपल्यासारख्या पत्रकारांनासुद्धा पत्रकारितेचा अभ्यासक्रम ग्रेट कोर्सेसच्या माध्यमातून तुम्हाला करता येईल. इंटरनॅशनल जर्नलिझमच्या अनुषंगाने पण तुम्हाला त्या ठिकाणी एक चांगला एक्सपोजर मिळेल. त्याशिवाय स्पोर्ट्सच्या लोकांना पण एक वेगळा एक्सपोजर मिळेल, गृहिणीला पण वेगळा एक्सपोजर मिळेल, सध्या बिझनेस करणारे जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांनाही एक्सपोजर मिळेल, मोठ्या मोठ्या कंपन्यांचे मालक, त्यांचे प्रोफेशनल यांनाही ग्रेट कोर्सेसच्या माध्यमातून खूप चांगला एक्सपोजर मिळेल. आम्ही जालन्यामध्ये पायलट बेसिसवर ग्रेट कोर्सेसचे काही लॉग इन I D दिले होते आणि त्यांचा फीडबॅक आम्हाला फार उत्तम आलेला आहे. आम्ही त्यांनाही ते उपलब्ध करून देणार आहोत आणि त्याच्यासाठी जे ई एस कॉलेजने हा खास इनिशिएटिव्ह घेतलेला आहे. माझं पुन्हा एकदा सर्वांना नम्र आवाहन आहे की ग्रेट कोर्सेसच्या माध्यमातून आपण स्वतः ग्लोबल व्हा आणि जालन्याचं नाव ग्लोबल करा. Thank you very much.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
मत्स्योदरी शिक्षण संस्था संचलित अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात प्रवेश देणे सुरू. महाविद्यालयास बँगलोर येथील नॉर्क मार्फत पूर्ण मूल्यांकनात तिसरा सायकल मध्ये अ दर्जा प्राप्त करणारे जालना जिल्ह्यातील प्रथम महाविद्यालय, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या शैक्षणिक अंकेक्षणात अ दर्जा प्राप्त केला असून I S O प्रमाणे दोन हजार नऊ दोन हजार पंधरा प्रमाणे निसर्गरम्य वातावरणातील महाविद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान आणि एच एस सी व्होकेशनल साठी अकरावी व बारावी वर्गात प्रवेश देणे सुरू आहे. विज्ञान शाखेसाठी क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक विषयांची विशेष उपलब्धता. अकरावी आणि बारावी साठी व्यवसायाभिमुख courses, accounting, financial and office management, marketing and retail management, logistic material management यासाठी विशेष प्रवेश देणे सुरू. वरिष्ठ महाविद्यालयात B A, B Com, B S C, B C A या वर्गातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रवेश देणे सुरू आहेत. बी ए प्रथम वर्षात प्रवेशासाठी आपल्याकडे अनेक विषय उपलब्ध आहेत, जसे की मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन आणि अर्थशास्त्र या सर्व विषयांची उपलब्धता. पदव्युत्तर विभाग एम ए यासाठी उपलब्ध विषय आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन. M com, M S C संगणक शास्त्रामध्ये प्रवेश देणे सुरू आहे. पीएच डी साठी उपलब्ध संशोधन केंद्र, संशोधन विषय इंग्रजी, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, मराठी, हिंदी, वाणिज्य, लोकप्रशासन, अर्थशास्त्र. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालयातर्फे विशेष प्रयत्न. क्रीडापटूसाठी भव्य क्रीडा सुविधा, संगणीकृत ग्रंथालय, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. आमचा पत्ता मोतीबाग रेल्वे ओव्हरब्रिज जवळ, जुना जालना. प्रवेश माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, ब्याऐंशी पंच्याहत्तर एक्कावन्न छप्पन्न ब्याण्णव. उपप्राचार्य प्राध्यापक पांडुरंग खोजे, चौऱ्याण्णव एकवीस अडुसष्ट पंच्याऐंशी अडुसष्ट. प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अकरा सत्त्याण्णव एकसष्ट. अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना. प्रवेशासाठी आजच संपर्क करा.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
J E S College Jalna.
Trust matters. Since six decades, J E S College Jalna.
Sir नमस्कार.
हम्म.
इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of J E S College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes eleventh and twelfth with arts, science, commerce and M C V C with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide U G program in B A, B S c, B Com and B C A as well. P G program in M A, M S c and M Com align with N E P twenty twenty. It's a legacy of excellence and bright career.